जय जिजाऊ मित्रांनो, उद्या दिनांक 23 जून रविवार रोजी खंदारे आणि भिसे परिवार, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम येथील आमच्या कुटुंबातील विवाह सोहळा रिसोड येथील विश्वा लॉनमध्ये संपन्न होत आहे. आपण सर्व या विवाह सोहळ्यासाठी आमंत्रित आहातच. मराठा लग्न अक्षदा हा एक आमचा विवाहविषयक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे आणि त्या माध्यमातून गेल्या 4 वर्षात महाराष्ट्रभर तुमचं आमचं विचाराचं एक स्नेहसंबंधाचं नातं जोडलेलं आहे. त्या दृष्टीनं या विवाह सोहळ्यासाठी आपण सर्वच आमंत्रित आहात.
कार्यकारी संस्थापक मराठा लग्न अक्षदा,
रिसोड येथील विश्वा लॉनमध्ये उद्याच्या या विवाह सोहळ्याची तयारी सुरू आहे.
तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. आपल्या परिवारातील माझी मुलगी कुमारी प्राजक्ता उर्फ अश्विनी हिचा विवाह आमच्या रिसोड तालुक्यातील
सायंकाळी 6 वाजून 51 मिनिटांनी हा विवाह नियोजित वेळेत संपन्न होईल आणि यावेळी जिजाऊ वंदना आणि चेतन सेवांकुर जो अंध आणि अपंग मुलांसाठी कार्य करणारे एक सेवांकुर एक संस्था आहे, त्यांच्या कार्यक्रमाचा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
व महामानवांच्या विचारप्रेरणेतून निश्चित झालेला आहे. मध्यस्थांच्या पुढाकार.
आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं ही आग्रहाची विनंती. धन्यवाद.